सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस <laughs> महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे असे मी आपल्याला प्रश्न मांडतो प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडा पाडण्यास प्रतिबंध प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा दोन हजार चोवीस विचार घेण्यात भास्करराव सन्मान्य सदस्य म्हणजे अतिशय तुकडे बंदी पद्धत सुलभ व्हावी या संदर्भात हा सुधारणा करण्यात आलेली आहे वाढते शहरीकरण नागरीकरण याच्यामध्ये मग अनावश्यक पद्धतीने जे तुकडे पाडले जात होते कारण कुठल्या प्रकारच्या नियमावलीमध्ये नियमावली नसताना मध्ये मोठ्या प्रमाणात गैरवार होत होते त्याची रक्कम जी होती नियमित करण्याची पंचवीस टक्क्यापर्यंत आपण करण्यात आली होती ती लोक भरत नव्हते कार्य पंचवीस टक्के आणि म्हणून त्याच्यामध्ये सुधारणा होण्याकरता प्रत्येक जिल्ह्याला एक क्षेत्र ठरवून दिलेलं आहे कारण जे क्षेत्रफळ जर विदर्भामध्ये क्षेत्रफळ जास्त आहे मराठवाड्यात जास्त आहे कोकणामध्ये कमी आहे प्रत्येक जिल्ह्याच्या क्षेत्रफळाप्रमाणे त्याची आपण तुकडेबंदीचे अंत्या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे सुधारणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे कारण त्यामध्ये विशेष करून मग ह्या तुकडेमध्ये होताना अनियमित होत झाल्यामुळे सात बारावर दस्त नोंदले जात नव्हते त्यामुळे लोकांना मग कर्ज घेणं त्याच्या त्या पद्धतीने त्याचे मालक्या निर्माण करणं या संदर्भात अडचणी येत होत्या अध्यक्ष महोदय विशेष करून आता जे शहरीकरण झाले मोठ्या प्रमाणात ते भोवताली गावांमध्ये सुद्धा गुंठेवारीच नाही म्हणून आपण अध्यक्ष महोदय यासाठी सुधारणा करणे आपण सुचवलेली आहे विशेष करून याच्यामध्ये सतराच्या तुकडे विरुद्ध व्यवहार नियमानुकूल करण्याच्या दृष्टीने आपण पंचवीस टक्केचा नियम केला होता पण कुणी भरत नव्हतं म्हणून पंचवीस टक्केची रक्कम ती पाच टक्के करावी असे प्रस्तावित करण्यात आलेलं आहे विशेष करून जर आपण पाहिलं त्यामध्ये साधारण एकूण खातेदारी संख्या जर पाहिली आपण ज्यांना लाभ मिळणार आहे अशी एकूण पन्नास लाख पन्नास एक लाख खातेदारांना या सगळ्या झाल्या नियमाचा आपण रक्कम कमी केल्यामुळे लाभ मिळणार आहे आणि म्हणून मला वाटतं सामान्य जनतेच्या दृष्टीने विशेष करून याच्यामध्ये दलाल किंवा अशा प्रकारची जी फसवणूक लोकांची होत होती की आणि मग आम्ही करून देतो सगळे गुण जातो अध्यक्ष मोदी म्हणून ते याला ते नियमानुकूल नेम, करायचं आणि सामान्य लोकांचा लाभ द्यायचा या तुकडे बंदी मध्ये आणि आपण आता त्याची मर्यादा वाढवली हो मध्ये तुकडे बंदी करताना आपण संमत करावं अशी मी सभागृहाला विनंती करते तुकडे साठी आपण क्षेत्र वाढवलेलं आहे की जी पेनल्टी होती ती कमी केलेली आहे आपण अध्यक्ष मोदय